आजच्या या भागामध्ये आपण भारत आणि इराण या प्रकरणाच्या संदर्भात पर्शियन साम्राज्य आणि ग्रीस यांच्यातील लढाया या संदर्भात काल बरीचशी चर्चा केलेली आहे. त्याचाच पुढचा भाग आपण या ठिकाणी पुढे कंटिन्यू करणार आहोत. तर एरियन या इसवी सनाच्या पहिल्या शतकात होऊन गेलेल्या ग्रीक इतिहासकाराने लिहिलेल्या ॲनाबेसिस ऑफ अलेक्झांडर या ग्रंथामध्ये तिसरा दार्युश अखमोनीय साम्राज्याचा शेवटचा सम्राट आणि अलेक्झांडर या दोघांनी एकमेकांना लिहिलेल्या पत्रांचा उल्लेख केलेला आहे. आपली आई, पत्नी, मुले यांना मुक्त करावे अशा आशयाचं पत्र तिसऱ्या दार्युशने अलेक्झांडरला पाठवलं आणि अलेक्झांडरने उत्तरादाखल लिहिलेल्या पत्रात पर्शियन सम्राटांनी ग्रीकांवर पूर्वी आक्रमण करून त्यांना दिलेल्या दुःखाची आठवण करून दिली आणि आक्रमक पर्शियांना शिक्षा करण्यासाठी समुद्र पार करून आपण आशियात आलो आहोत असं लिहिलं. याच पत्रात पुढे तिसऱ्या दार्युशने आपल्याविरुद्ध ग्रीकांना भडकवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करून त्याला अलेक्झांडरने तो पराभूत राजा असल्याची जाणीव करून देत आपल्याबरोबर समान दर्जाच्या नात्याने वागवण्याचा प्रयत्न करू नये असे बजावले. आता ॲनाबेसिस म्हणजे कूच करणे किंवा पुढे एकंदरीतच युद्धाच्या दिशेने पुढे सरकणे, कूच करणे अशा अर्थाने ॲनाबेसिस हा शब्द आलेला आहे. आणि प्रामुख्याने तो ॲनाबेसिस ऑफ अलेक्झांडर या ग्रंथाचा एक भाग आहे. ग्रीक इतिहासकाराने लिहिलेल्या त्या ग्रंथाचा तो एक भाग आहे. म्हणजे अलेक्झांडरची कूच किंवा अलेक्झांडरने आक्रमणाच्या दृष्टीने केलेलं उचललेलं पाऊल. यावरून दुखावली गेलेली ग्रीकांची अस्मिता आणि पर्शियन सत्तेला आपण सहज नमवू शकतो हा आत्मविश्वास, या दोन गोष्टी काही अंशी तरी अलेक्झांडरच्या मोहिमेला प्रेरणा देणाऱ्या होत्या.
त्यानंतर पर्शियन साम्राज्य आणि भारत याचा संबंध कसा आहे त्या संदर्भात आपण थोडी चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर ज्या काळामध्ये भारतातील महाजनपदांमधील सत्ता स्पर्धेतून सरतेशेवटी मगध साम्राज्याचा उदय झाला, त्याच काळात भारतीय उपखंडाच्या वायव्य प्रदेशातील छोटी स्वतंत्र राज्य जिंकून घेत अखमोनीय सम्राटांनी त्यांच्या साम्राज्याची सीमा ही पंजाबपर्यंत वाढवली. अखमोनीय सम्राटांचं अभिलेख आणि ग्रीक इतिहासकारांच्या नोंदींच्या आधारे अखमोनीय सम्राट दुसरा सायरस याने काबूलच्या खोऱ्याचा गांधार प्रदेश जिंकून घेतला असं दिसतं. हा प्रदेश अखमोनीय साम्राज्यात समाविष्ट होता. त्यानंतर पहिला दार्युश याने सिंध आणि पंजाब जिंकून घेतला. वितस्ता म्हणजेच झेलम नदी अखमोनीय साम्राज्याची पूर्वेकडील सीमा बनली. सिकंदराने अखमोनीय साम्राज्याचा पाडाव केला. पंजाबचा प्रदेश त्या अखमोनीय साम्राज्याचा भाग बनला. भारतीय उपखंडातील सत्रपींमधून अखमोनीय साम्राज्याला मिळणारा महसूल इतर कोणत्याही सत्रपीपेक्षा मिळणाऱ्या महसुलापेक्षा कितीतरी पटीने अधिक होता. हिरॉडॉटसच्या नोंदीनुसार हा महसूल 360 टॅलेंट कनकपराग इतका होता. आता टॅलेंट हे वजनाचं एक परिमाण असून विविध प्राचीन प्रदेशामध्ये प्रचलित असलेल्या परिमाणानुसार टॅलेंट वजन हे साधारणपणे 20 ते 40 किलोच्या कक्षेतील असतं आणि कनक पराग म्हणजे गोल्ड डस्ट, नदीकाठच्या वाळूत कणांच्या रूपात मिळणारं सोनं, त्याला कनक पराग असं म्हणतात. यातील अतिशयोक्तीची शक्यता मान्य केली तरीही अखमोनीय सम्राटांच्या खजिन्यात भारताकडून मिळणाऱ्या महसुलाचा वाटा हा फार मोठा होता, हे या ठिकाणी आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यानंतर इराणचा राजकीय आणि सांस्कृतिक प्रभाव या संदर्भामध्ये आपण पुढच्या तासाला विस्ताराने चर्चा ही करणार आहोत. आजच्या तासामध्ये आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी पर्शियन साम्राज्य आणि ग्रीस यांच्यातील लढाया व पर्शियन साम्राज्य आणि भारत या संदर्भाने चर्चा केलेली आहे. पुढच्या भागामध्ये आपण इराणचा राजकीय आणि सांस्कृतिक प्रभाव या संदर्भात विस्ताराने चर्चा करणार आहोत. धन्यवाद.